नमस्कार मंडळी, तर आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता पापडाचा मस्त असा एक चटपटीत चमचमीत पदार्थ बनवतोय. मुलं तर अगदी आवडीने खातील. हा पदार्थ तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा भिशीची पार्टी असेल तेव्हा बनवला तरी देखील सगळेच अगदी आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि त्यावरची साल देखील काढून टाकलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ह्या बटाट्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. तर फोडी आपल्याला अगदी छोट्या छोट्या करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या बटाट्याच्या मस्त अशा छोट्या छोट्या फोडी करून झालेल्या आहेत. हे बघा, इतक्या फोडी मी छोट्या छोट्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मोड आलेले मूग आणि अर्धी वाटी मोड आलेली मटकी थोडंसं मीठ आणि हळद टाकून मी उकडून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा chaat मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा काळं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा साधं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण पापड कटोरी chaat बनवतोय. तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता पापडाच्या कटोऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी उडदाचे तीन पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. आता यामधला एक पापड आपल्याला पोलपाटावर ठेवून घ्यायचा आहे. पापड आपला पोलपाटावर ठेवून झाला की यावर आपल्याला थोडं थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे आपला हा पापड छान असा मौसूद होईल. पाणी आपल्याला दोन्ही बाजूनी थोडं थोडं लावून घ्यायचं आहे, खूप जास्त पाणी लावू नका. तर इथे तुम्ही बघू शकताय आपण पापडाला पाणी लावून घेतलं, त्यामुळे पापड आपला छान असा लवचिक झालेला आहे. हे बघा, आपण आता ह्या पापडाच्या पुऱ्या पाडून घेऊया. त्यासाठी पापडावरती मी असा ग्लास ठेवून घेतेय आणि चाकूच्या साहाय्याने यावर आपल्याला पुरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, पापडावरती छान असा पुरीचा आकार देऊन झालेला आहे. आणखीन एक पुरी आपण तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता एका पापडावरती आपल्या तीन पुऱ्या करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या कैचीने कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मस्त अशी पुरी कट करून झालेली आहे. आता राहिलेल्या पुऱ्या देखील आपण कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या तीनही पापडांच्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. हे बघा. त्यानंतर राहिलेल्या ज्या कडा आहेत याचा वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे, त्यामुळे हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पात्र देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आपण आता याला थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर तयार केलेली पुरी यावर आपल्याला ठेवून घ्यायची आहे. नंतर खलबत्त्याची कुटणी घ्यायची आहे आणि यावर आपल्याला हलकासा असा दाब देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि याला असं गोल फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता याच्या कडा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने गोल गोल फिरवून याच्या कडा चांगल्या भाजून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही पापडाची वाटी बनवून तयार झालेली आहे. पापडाची वाटी भाजण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या वाट्या भाजून घ्यायच्या. तर इथे आपली ही वाटी तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वाट्या तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पापडाच्या वाट्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा. आता ज्या कडा होत्या त्या देखील आपण भाजून घेऊया. तर इथे आपल्या कडा चांगल्या भाजून झाल्या की आपण ह्या काढून घेऊया.
तर इथे आपल्या पापडाच्या कडा देखील चांगल्या भाजून झालेल्या आहेत. ह्या थंड झाला की याचा आपण चुरा करून घेऊया. आपण आता तयार केलेल्या ह्या कटोऱ्यांमध्ये मसाला भरून घेऊया. तर एक एक चमचा आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कटोऱ्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता यावर आपल्याला गोड फेटलेलं दही घालूया. तर इथे एक एक चमचा यावर आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. दही घालून झालं की थोडासा पापडाचा चुरा घालायचा आहे. त्यानंतर बारीक शेव घालूया. तर शेव घालून झाली की यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा चटपटीत पापड कटोरी chaat बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.